फॉरवर्ड ब्लॉकचे वर्धा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार गोडसकर यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा दिला आहे वर्धा लोकसभा मतदारसंघातील फारवट ब्लॉक या पक्षाने उमेदवार रामरावजी बाजीरावजी गोडसकर महाराज यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाठिंबा दिला आहे तसेच बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील फारवट ब्लॉकने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार रविकांत तुपकर यांना पाठिंबा दिला आहे याबाबतची घोषणा फारवट ब्लॉकचे राज्य महाराष्ट्रात डॉक्टर भूषण पोद्दार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पाटघन हे उपस्थित होते याबाबत पत्र परस्पर दोन्ही मतदारसंघात पाठवण्यात आले यावेळी बोलताना म्हणाले की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वर्धा जिल्ह्यातील राजकीय शक्ती आहे पक्षाचा उमेदवार वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघातून विजय झालेला होता आमचा पाठबळांमुळे फॉरवर्ड ब्लॉकचे उमेदवारास बळ मिळणार असल्याचे मत डॉक्टर भूषण पोद्दार यांनी व्यक्त केली कसं आहे की आम्हाला बुलढाण्याच्या जे जागा आहे आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अपक्ष जाळत आहे का कौतुक कर ही जागा खूप महत्वाची गेल्या सहा महिन्यापासून आम्ही मालकास आघाडीच्या संपर्कात होतो पण हातकणंग माननीय राजू शेट्टी साहेब आणि बुलढाण्याची आमची सीट आम्ही महाविकास आघाडी म्हटलं होतं की आम्हाला सोडण्यात येईल पण महाविकास आघाडीने आम्हाला सोडलेली नाही आणि महत्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीने आक्रमक भूमिका घ्यायला पाहिजे होती ते आम्हाला काही दिसली नाही आणि संसद म्हणजे जे काही कायदे तयार होतो शेतकऱ्यांच्या संदर्भात शेतकरी हमी वा संदर्भात असो यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विचार झालेचा उमेदवार आम्हाला संसदमध्ये पाहिजे म्हणून आम्ही फॉरवर्ड ब्लॉकच्या उमेदवारला आम्ही पाठिंबा देत आहे आणि त्यांनी आम्हाला बुलढाण्याची सीटला पाठिंबा देण्यात हो। यावं हेच मी या माध्यमातून सांगतो आज आगामी लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये बी जे पी विरहित हा या देशात आपल्याला राजकारण घडव घडवायचं आहे तर बी जे पीला कुठेतरी चढ पोहचेल याच येणे याच उद्दिष्टाने फॉरवर्ड ब्लॉकने पुरा महाराष्ट्रात सहा उमेदवार दिलेले आहेत आणि वर्धा लोकसभा मतदारसंघातले आपले उमेदवार रामराव बाजीराव बडसकर यांना वाढता प्रतिसाद आता वर्धा मतदारसंघात भेटतोय आणि बी जे पीला कुठेतरी त्याच्यामुळे नुकसान होईल आणि फक्त बी जे पीला नुकसान करून महाविकास आघाडीला आम्हाला जिंकून आणणे हा उद्दिष्ट फॉरवर्ड ब्लॉकचा नाही तर या महाराष्ट्रापुढे जे आज राजकारण मांडलं जात आहे या महाराष्ट्र पुढे या महाराष्ट्राच्या नेत्यांनी जो राजकारणाचा पसारा केलेला आहे जे राजकारण आज येणाऱ्या युवा पिढीला या राजकारणापासून चीड निर्माण झालेली आहे विचारधारेच्या वि विरे विरित राजकारण विचारधारा सोडून असलेलं राजकारण सगळीकडे होत आहे आज एक इकडे आहे उद्या तिकडे आहे कोणालाच कोणाचं माहीत नाही तर फॉरवर्ड ब्लॉक हा एकदम पुरोगामी विचाराचा पक्ष आहे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेला एकोणीसशे एकोणचाळीसच्या दरम्यान स्थापन झालेला पक्ष पॉवर ब्लॉक या पक्षाच्या शिरचिन्हावर रामराव यांनी यांना वर्धा लोकसभेतून आम्ही उमेदवारी दिलेली आहे तर आज कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणात तिसरा पर्याय पण जनतेपुढे आहे हे मांडण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि या तिसऱ्या पर्यायाला लोकांनी पाठिंबा दिला तर हे दोन लोक जे आज राजकारणात अदलाबदलीचं राजकारण करून राहिले आज तू ठेव उद्या मी वेडिंग करणार हे जे राजकारण चालू आहे तर त्या राजकारणाला पोचेल आणि बुलढाणा मतदारसंघात एक, एक दुसरी सेना जे राजकारण आहे म्हणजे विचारधारा कोणाची एक हा हिंदू आहे की तो हिंदू आहे याच्यावर याच्यावर जे राजकारण होऊन राहिलं ह्या राजकारणाच्या बाहेर येऊन आज जे शेतकऱ्यांचे हाल होते आज जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे आज जो शेतकऱ्यांचा ला आत्महत्या आत्महत्याचा प्रश्न जो शेतकऱ्यांना उडवत आहे शेतकऱ्यांचा तो तुरीचा भाव असो सोयाबीनचा भाव असो कापसाचा भाव असो कांद्याचा भाव असो किंवा त्याला शेतमालाला ज्या गोष्टी लागतात त्याच्यावर बसणारा जीएसटी असो किंवा तो पीक विम्याचा प्रश्न असतो ह्या सगळ्या गोष्टीवर बुलंद आवाज रविकांत दादा तुपकर यांनी उचललेला आहे आजपर्यंत म्हणून असा खासदार त्या जिल्ह्यातनं निवडून संसदेत जावा यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देतो आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आम्हाला वर्धे इथे मदत करणार तर आज आमच्या नियोजना यू, या नियोजनात कपिलदादा पाडगर यांचे वर जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आणि मी डॉक्टर भूषण पोद्दार युथ विंग जनरल सेक्रेटरी ऑल इंडिया फ्रंट ऑफ महाराष्ट्र आमच्या या बैठकीत हे ठरला आज आणि आम्ही दोघेही आमचे दोन्ही पक्ष एकामेकाला दोन्ही जागेवर ताकदीने पाठिंबा देऊन दोन्ही उमेदवाराला जिंकून आणण्याचा प्रयत्न करू धन्यवाद Subscribe now and press the bell icon. Never miss an update.